नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यातील ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीची सध्या प्रशासनाकडून तयारी सुरू आहे. 2025 ते 2030च्या दरम्यान ज्या मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाच्या आरक्षणाची सोडत 22 तारखेला अथर्व मंगल कार्यालय येथे होणार आहे, अशी माहिती तहसीलदार शिल्पा ठोकडे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. याबाबत सर्व तालुक्यातील ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांचे पदाधिकारी व गावागावात याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. या ग्रामपंचायतीचे आरक्षण कसे पडणार याची उत्सुकता सर्व गावांमध्ये लागलेली आहे. जे आरक्षण पडेल त्यानुसार येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. यावेळी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत ही निवडणुकीच्या आधी होत असल्याने ज्या पदाचं आरक्षण निघणार आहे त्यावरून पुढील रणनीती आखल्या जाणार आहेत. गेल्या पंचवार्षिकमध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्यानंतर साधारणतः एक महिन्याने आरक्षणाची सोडत झाली होती, त्यामुळे त्याचा परिणाम निवडणुकीवरती फारसा झालेला नव्हता. मात्र यावर्षी या आरक्षणाची सोडतच निवडणुका होण्याच्या आधी होत आहे. त्यामुळे या कालावधीत कशा निवडणुका होणार आणि कशी रणनीती आखली जाणार याकडं सर्वांचं लक्ष लागणार आहे. ज्या ठिकाणी आरक्षित जागा पडल्या जातात त्या ठिकाणी फारशी चुरस पाहायला मिळत नाही. मात्र सर्वसाधारण जर आरक्षण दिसलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चुरस होती आणि तशी चुरस यावेळी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 22 तारखेला कुठल्या गावात कसं आरक्षण पडेल हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.